तुमच्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा दिवस?
माझ्या आनंदाचा सर्वात आनंदाचा दिवस सांगू?
सांगा ना.
आणली भागवत वाचली कथा, आणली भागवत वाचली कथा, घेतली ज्ञानेश्वरी, पंढरीचा विठ्ठल, तीच मानी श्रीहरी.
याचा अर्थ सांगाल का बरं?
हं?
याचा अर्थ?
याचा अर्थ आपल्याला मला संप्रदायामध्ये कीर्तन आवडतं, भजन आवडतं, वाचनालय आवडतं, अनेक ठिकाणी देवस्थान ठिकाणी आवडतं.
बरं. हं.
म्हणजे असं घरामध्ये प्रसन्नता, शांतता, एकोपय हे माझ्या आनंदात भरपूर मला चांगलं आता माझ्या आयुष्यामध्ये हे असं चालू आहे.
हं. हं. अच्छा.
आणि अजून एक असं उदाहरण आहे, ह्या ती तिजोरी, ती ह्या ती तिजोरी, भक्तीचा तो ठेवा, पंड सांगते रुक्मिणी तुला, पंढरीच्या विठ्ठलाला माझ्या घरी पाठवा.
हं.
एकदम सेट. या आनंदात माझं स्वरूप, माझं नील, माझं ईश्वर आहे, त्याच्यातच मी समावून आनंद माझा.
खूप छान, खूप छान.